Hey guys, welcome back to my channel. तर तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता मी शंकरपाळी बनवायला घेतली आहे. तर शंकरपाळीसाठी ना मी इथे मैदा घेतला आहे, ही पिठी साखर आहे, ही वेलची पावडर आहे, हे दूध घेतलं आहे, थोडंसं चिमूटभर मीठ आहे आणि हे तूप घेतलं आहे म्हणजे घी आहे. तर आता आपण पुढे रेसिपी बघूया. तर सर्वप्रथम ना आपण ह्यामध्ये टोपात पिठी साखर टाकून घेऊया. नंतर ह्यामध्येच आपण आहे ना दूधसुद्धा मिक्स करून घेऊया. ह्यामध्येच आपण घीसुद्धा टाकूया. आता हे तिन्ही पदार्थ आपण मिक्स केलेत. आता थोडं आहे ना कोमट गरम करून घेऊया. आता हे तिन्ही आपण मिक्स करून घेऊया, चांगलं एकजीव करूया. आता आपलं मिश्रण चांगलं विरघळलं आहे. तर आता आपण एका टोपामध्ये काढून घेऊया. आणि आता हे चांगलं थंड करून घेऊया.
थंडला कटा.
आता ह्यामध्ये आपण वेलची पावडर टाकूया.
तिला वेलची पावडर नुसती असते वास येते.
हां, बंद करा. यामध्ये ना आता आपण थोडंसं मीठ टाकूया, चिमूटभर. आता ह्यामध्ये जितका मावेल ना तितकंच आपण आहे ना ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून मैदा टाकूया आणि मिक्स करून घेऊया. आता आहे ना आपण अजून मैदा याच्यामध्ये ॲड करणार आहे, कारण तुम्ही बघू शकता हे अजून पातळ आहे, त्यामुळे ना आपण थोडं थोडं करून अजून ह्यामध्ये मैदा ॲड करूया. तर अशा प्रकारे आहे ना आपलं पीठ मळून झालं आहे. हे बघा, असं इथपर्यंत पीठ मळा. हे बघा, आता आपण आहे ना हा एक गोळा घेतलाय, आता आपण तो लाटूया. थोडं जास्त प्रेस करावं लागेल. आता आहे ना आपण हे फोल्ड करूया असं. आणि आता पुन्हा लाटायला घेऊया.
थोडं जास्त बार द्यायला लागतं. आता आहे ना आपण या बाजूच्या कडा कट करून घेऊया. आणि आहे ना आपण चौकोनी शंकरपाळ्या कट करून घेऊया. तर आहे ना आता आपण शंकरपाळी फ्राय करायला तेल तापत ठेवलंय. थोडं तेल आहे ना नॉर्मल गरम असतानाच आपण टाकूया आणि मंद आचेवर फ्राय करून घेऊया. तर शंकरपाळ्या ना आता कापून अशा रेडी केल्या आहेत आणि आता आपण त्या फ्राय करून घेऊया. तर आता आपण शंकरपाळी सोडूया. आता हे बघा ह्याला कसा कलर आलाय आणि तुम्ही बघू शकता हे दुप्पट फुललेली आहे, कितीतरी पदर सुटलेले आहेत त्याला. तुम्ही पण नक्की असं ट्राय करा माझ्यासारखं. हे बघा, तर आहे ना आता आपल्या शंकरपाळ्या फ्राय झालेल्या आहेत. तर आता आपण त्या काढून घेऊया. हे बघा कशा दुप्पट फुललेल्या आहेत शंकरपाळ्या, अशा ब्राऊन झालेल्या आहेत. तर आता आपण त्या काढून घेऊया.
आता आहे ना आपल्या सर्व शंकरपाळ्या रेडी झाल्या आहेत. तुम्ही बघू शकता कसं फुललेलं आहे. ही आपली शंकरपाळी आधीची आहे आणि फुलल्यानंतर बघा किती दुप्पट झालेली आहे आणि त्याला पदरसुद्धा सुटलेले आहेत. जर तुम्हाला शंकरपाळी आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.